शक्तीपीठ महामार्गाच्या मुद्द्यावर आपण शेतकऱ्यांसोबत आहोत, पण शेतकरीच बदलणार असतील तर आपला नाईलाज आहे. समृद्धी महामार्गाला सुद्धा विरोध झाला होता, पण महामार्ग तयार झाल्यानंतर त्याचे लाभ दिसून येत आहेत. Kolhapur आतील शेतकऱ्यांना जर पाचपट रक्कम मिळणार असेल तर त्यांनी निर्णय घ्यायचा आहे, असं मत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलंय. त्यातून नामदार मुश्रीफ यांनी सावध भूमिका घेतल्याचं दिसून आलं. दुसरीकडे लाडकी बहीण योजनेसाठी दरमहा 2100 रुपये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी हे निर्णय योग्य वेळी होतील, असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. जिल्ह्यातील 18 वर्षापर्यंतच्या सर्व म्हणजे 2 लाख मुलींना कर्करोगाची लस मोफत दिली जाईल. त्यासाठी विविध खाजगी कंपन्यांच्या CSR निधीतून पैशाची तरतूद केली जाईल, असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय. शक्तीपीठ मार्गाबाबत आपण आजही शेतकऱ्यांसोबतच आहोत, पण शेतकरीच भूमिका बदलत असतील तर आपला नाईलाज आहे. काही लोकांचा सुरुवातीला समृद्धी महामार्गाला सुद्धा विरोध होता, पण हा महामार्ग तयार झाल्यानंतर त्याचे फायदे आणि लाभ दिसून येत आहेत. त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाबाबत शेतकऱ्यांनीच निर्णय घ्यावा, असं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलंय.
विमानतळावर पोचलो त्यावेळा हजारो शेतकरी तिथं आम्हाला निवेदन घेऊन आलेले होते, असं त्याचं भाषण आहे.
राज्यातील जनतेनं विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट कौल दिलाय. आता लाडकी बहीण योजनेतील मानधन दरमहा 2100 रुपये आणि शेतकरी कर्जमाफी याबद्दलचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल, असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
अनेक वेळा आम्ही सांगितलेलं आहे, आम्ही लाडक्या बहिणींची फसवणूक करणार नाही आणि जाहीरनामा हा 5 वर्षासाठी आहे. आम्ही योग्य वेळेला 2100 रुपये करणार आहोत आणि योग्य वेळेला कर्जमाफी करणार आहोत. त्याची चिंता कुणी करण्याची गरज नाही.
गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. त्याबद्दलही नामदार मुश्रीफ यांनी भाष्य केलं. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीला निर्विवाद यश मिळालंय. सत्तेत नसताना 5 वर्ष पक्ष टिकवणं हे फार अवघड असतं, याची त्यांना कल्पना आली असेल. त्यामुळंच त्यांनी आपल्यासमोर सुद्धा नाराजी बोलून दाखवली होती, असंही नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं.
जयंत पाटलांना विचारलं पाहिजे. एक मात्र गोष्ट ठळकपणानं माझ्या लक्षात आलेली आहे आणि तुमच्याही लक्षात आली असेल, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला प्रचंड यश लाभल्यानंतर जयंत पाटील साहेबांचा नाराज आहे ते नक्की. मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांनी दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते.
आता मला काय वाटतं की 5 वर्ष ही सगळं टिकवणं, पक्ष टिकवणं सत्तेत नसताना हे फार अवघड गोष्ट आहे. मला वाटतं त्यांना त्याची कल्पना आली आणि जाण आली असावी.
गाईच्या दुधाच्या दरात कपात झाली की शेतकऱ्याला फटका बसतो, त्यामुळे शेतकरी हित डोळ्यासमोर ठेवून दुधाला अनुदान दिलं जातं. त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करावी लागत नाही. त्याचप्रमाणे अर्थसंकल्पात तरतूद नसतानाही लाडकी बहीण योजना जाहीर झाली, याकडं नामदार हसन मुश्रीफ यांनी लक्ष वेधलं. दुसरीकडं CPRमधील डॉक्टरला मारहाण झाल्याच्या पार्श्वभूमीवर नामदार मुश्रीफ यांनी सर्व डॉक्टरांना सुरक्षा दिली जाईल असं सांगितलं.